नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुसळधार पावसानं झोडपलं. पंचगंगेची पाणी पातळी 30 फुटांवर. जिल्ह्यातील 36 बंधारे पाण्याखाली, तर राधानगरी धरणाचे 3 स्वयंचलित दरवाजे खुले. खड्डेमय रस्ते, पावसाची रिपरिप आणि Kolhapur मध्ये ठिकठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी. वाहन चालकांसह पादचारी सुद्धा वैतागले. श्रीकृष्ण जन्माष्टमी भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. अनेक मंदिरांमध्ये श्रीकृष्णाची आकर्षक पूजा, भाविकांची दर्शनासाठी गर्दी. मंगळवारी होणाऱ्या भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्ती दहीहंडीची तयारी पूर्ण. 3 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या युवा शक्ती दहीहंडीबद्दल उत्सुकता शिगेला. आणि आरोग्यदायी रानभाज्या या मालिकेत आजच्या भागात पाहूया कपाळफोडी या रानभाजीची माहिती.